श्री स्वामी समर्थ. आज आपण अन्नपूर्णेच्या स्वरूपात श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो का असतो याविषयी माहिती जाणून घेऊया. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू परंपरेनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा म्हणतात. अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिले. कोनाळी गावाच्या रानातून जाताना श्री स्वामी बरोबर श्रीपाद भटासह सुमारे 100 सेवेकरी होते. त्या सर्व जणांना चालून चालून खूप भूक लागली. थोडे चालून गेल्यावर स्वामी एका शेतात बसले. तिथे त्यांना शेतकऱ्यांनी फलाहार दिला, पाणी दिले, पण इतरांच्या भोजनाचे काय? स्वामी सर्वांना म्हणाले, त्या आम्रवृक्षाखाली जा. इतरांना वाटले तिथे कोणीतरी जेवण देईल. श्रीपाद भटांना मात्र समर्थावर पूर्ण श्रद्धा होती. काही मंडळींना घेऊन ते तिथे गेले. तेव्हा तिथे एक वृद्ध सुहासिनी प्रसन्न मुखाने उभी होती. श्रीपाद भट्टांनी चौकशी केली तेव्हा महिला म्हणाली, आज आमच्यापैकी बरीच मंडळी येथे भोजनास येणार होती, पण अजून ती आली नाहीत. आता सूर्यास्त होत आला, त्यामुळे तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. तिने शिजवलेला सर्व स्वयंपाक श्रीपाद भटांना दिला. ते सर्व जेवण घेऊन श्रीपाद भट व अन्य भक्त स्वामींकडे जाण्यास निघाले. त्यांनी त्या सुवासिनीस आग्रह केला, पण ती म्हणाली, तुम्ही पुढे चला, मी मागाहून दर्शनाला येते. श्रीपाद भटांनी सर्व सेवेकऱ्यास जेवण वाढून घेण्यास सांगितले. सर्व सेवेकरी तृप्त झाले. अशा प्रकारे स्वामी समर्थांचीच सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. फार थोड्याचे भाग्य श्रीपाद भट्ट यांच्यासारखे एकनिष्ठ सेवक, ज्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन घेण्याचे भाग्य लागले. तेव्हापासून अन्नपूर्णेच्या स्वरूपात श्री स्वामी समर्थांचा फोटो प्रदर्शित झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.